नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. माझ्या भारताच्या ट्रिपच्या व्लॉग्सला तुम्ही जे भरभरून प्रेम देताय त्याबद्दल तुमची मनापासून मी आभारी आहे. असंच तुमचं प्रेम असू द्या. अ, बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला होता की ताई कशी चालली आहे तुझी ट्रिप? सो ट्रिप खूप मस्त चालली आहे, आम्ही सगळे एन्जॉय करतोय. आजारपणं झाली पण आता थोडंसं रिलॅक्स होतोय, थोडं रुटीन सेट होतंय आणि ऑफकोर्स इथे पाऊस चाललाय, सो मान्सून पण आम्ही एन्जॉय करतोय, मज्जा येते. मी माहेरी आले ना की मग मी माझा जुना फोटो अल्बम असू देत किंवा माझ्या ज्या जुन्या शाळेच्या कॉलेजच्या आठवणी असतात त्या बघतच असते. प्रत्येक मुलगी माहेरी आल्यानंतर ही गोष्ट करतच असणार आहे ही माझी खात्री आहे आणि आज मी सुद्धा ती गोष्ट करते, ती म्हणजे माझ्या भूतकाळात मी तुम्हाला नेणार आहे माझ्याबरोबर. आज सुद्धा मी ठरवलं की हे सगळं बघताना तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत घेऊन जावं आणि तुम्हाला पण दाखवावं सगळं, माझं कॉलेजचं लाईफ कसं होतं, शाळेत मी कशी होते, मी लहानपणी कशी दिसायचे. कारण की मागच्या ट्रिपमध्ये मला आठवतंय मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या, ताई तू माहेरी येऊन गेली आणि तुझे जुने अल्बम शेअर करायला हवे होते, आम्हाला सुद्धा बघायचं होतं तू कशी होतीस. सो आज मी तुम्हाला दाखवतेय माझे जुने अल्बम्स, शिवाय माझं सगळं शाळा शाळेचं स्कूल लाईफ कॉलेज लाईफ कसं होतं हे तुम्हाला मी दाखवतेय. श्रीधर पण आला, सो मी त्याला पण दाखवणार आहे हे सगळं. I am very excited. So yes, हे सगळं मी तुम्हालाही दाखवतेय आणि let's start our vlog.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
इथे ह्या माझ्या सगळ्या जुन्या वह्या डायऱ्या आईने सांभाळून ठेवल्या आहेत. जेव्हा मी कॉलेजमध्ये असताना अँकरिंग करायचे, हे महिला दिनाचं मी लिहिलेलं, हे अजूनही आईने जसं तसं सांभाळून ठेवलं आहे. हे माझं स्वतःचं हँडरायटिंग. मला खूप आवड होती लहानपणापासून ह्या सगळ्या गोष्टींची. ही माझी एक डायरी होती ज्यामध्ये माझे सगळे गाणी, सगळ्या <laughs> सूत्रसंचालन करण्यासाठीचे सगळं मी ते लिहून ठेवलं आहे. ही डायरी मी घेऊन जाते आई. त्यानंतर मी पुस्तकातले पण कात्रणं जमवून ठेवायचे, मला खूप आ- हो, आवडायचं.
मी बी एडची इंटर्नशिप करत असताना माझ्या स्टुडंट्सने माझ्यासाठी हे कार्ड्स केले होते. अगदी मी तिथे दहाच दिवस होते इंटर्नशिप करता, परंतु त्यांनी इतकं प्रेम दिलं आणि मी हे का अजूनही सांभाळून ठेवलेत. खूप छान वाटलं मला हे. ही मुलं आता ख मोठी झाली असतील, काहींची लग्न झाली असतील, नोकरी लागली असेल छान. <laughs> तुम्ही जर माझे ब्लॉग बघत असाल तर मला नक्की यावर कमेंट करा, मला खूप भारी वाटेल तुमच्या कमेंट्स याच्यावर आल्या तर. ते त्यांनी मला ह्याचे छोटे छोटे कार्ड्स बनवून दिले होते. दोन हजार दहा सालची गोष्ट आहे ही. खूप छान या मेमरीज आहेत माझ्या. ही मुलं तेव्हा पाचवीत होती आणि आता नक्कीच मोठी असणार आहेत, पण त्या पाचवीच्या मानाने त्यांनी हे दिलेलं प्रेम, हे बनवलेले कार्ड्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आणि अमूल्य आहेत. हे मी लहान असताना, आठवीत असताना काही आर्टिकल्स लिहिले होते जे पेपरात पण छापून आले होते. मला लहानपणापासून खूप आवड होती असं लिखाणाची. मी एम एस सीला जेव्हा विद्यापीठात प्रथम आले होते तेव्हा ही बातमी आलेली न्यूजपेपरमध्ये. <laughs> दोन हजार बाराची गोष्ट आहे ही. हे सगळं आईने सांभाळून ठेवलं आहे अजून. हे मी युनिव्हर्सिटीत फर्स्ट आले होते एम एस सी झुओलॉजीला, ते मला नंतर ग्रॅ कॉन्व्होकेशनला मिळालं होतं. ह्या सगळ्या इतक्या सुंदर आठवणी आहेत ना, मला अजूनही आठवतं आहे बाबा माझं मार्कशीट आणि हा पेपर घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये गेले होते त्यांच्या सगळ्या कलिग्सला दाखवण्याकरता. खूप सुंदर आठवणी. आम्ही सगळे जुने अल्बम्स काढून बसलोय आणि बघतोय फोटो.
लग्न होतं का?
हा, ही इथे मी आहे माझ्या आईबाबांच्या कडेवर.
हे लग्न आहे?
नाही, बेबी शावर. ही मी आहे, माझी आजी आणि मावशी, इथे आई बाबा, मी.
ह्या सगळ्या आठवणींबरोबरची ही एक अजून आठवण, ती म्हणजे हा सगळा माहेरचा खाऊ आई दरवर्षी मला बांधून देत असते. हे सगळं आता आईने ह्यावेळी माझ्याकरता घेऊन ठेवलं आहे. सो येस, हे सगळं प्रेम, ह्या सगळ्या आठवणी आहेत ज्या मला माहेरी आल्यावर खूप छान वाटतं. तिकडेही परत यू एसला गेल्यावर ह्याच आठवणी आहेत ज्या मला पुन्हा रिफ्रेश करणार आहेत आणि यांच्याच रिचार्जवर मी पुन्हा माझी बॅटरी तिथे चालणार आहे. सो येस, हे सगळा खाऊ आणि हे सगळं प्रेम मी माझ्यासोबत घेऊन जाते आहे. आणि इथे मी काही माझ्या बालपणीचे, शाळेतले आणि कॉलेजमधले फोटोज तुमच्यासोबत शेअर करते आहे. इतकं सुंदर माझं सगळं बालपण गेलं आहे. आणि येस, I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माझ्या सगळ्या आठवणी बघून छान वाटलं असणार आहे. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.